Amravati police आयुक्तालयाच्या अंतर्गत येत असलेल्या बडनेरा पोलीस स्टेशन हद्दीमधील द्वारकानगर येथे सुरू असलेला कुटनखाना बंद करण्यात यावा यासाठी माजी नगरसेविका मंजुषा जाधव यांच्या नेतृत्वामध्ये अमरावती आयुक्तालयाचे पोलीस उपायुक्त सागर पाटील यांना द्वारकानगरमधील महिलांनी निवेदन सादर केलं. या निवेदनामध्ये द्वारकानगरमधील निवासी असलेली एक महिला आपल्या घरी वेगवेगळ्या पुरुषांना बोलविते, तसेच अनेक मुले व मुली या महिलेच्या घरी यांचे सतत जाणे येणे असते. त्यामुळे या ठिकाणी देहविक्रयाचा व्यवसाय सुरू असल्याचा संशय द्वारकानगरमधील रहिवासी महिलांना आलेला आहे. त्यामुळे हा कुटनखाना त्वरित बंद करण्यात यावा या मागणीसाठी हे निवेदन देण्यात आलं. बडनेरा पोलिसांनी या ठिकाणी पूर्वी पाहणी केली होती, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नसल्याचे द्वारकानगरमधील निवासी महिलांचे म्हणणे आहे. हे निवेदन सादर करताना कांता गुल्हाने, अंजली बिजवे, जया मानके, श्रुती दिघेकर, शीला अडसोड, आशा ठाकरे, वैशाली पाचघरे, गुंफा बांडाबुचे, नलिनी कावरे, ममता धोटे, सीमा खारोडे, मंगला सोमवंशी, मंदा सांबलकर, शालिनी सदार, सारिका पिंपळकर, प्रियंका पिंपळकर, नीलिमा बांबल, कल्पना बाबरे, ममता बुरघाटे, सपना डुकरे, शालिनी बांबल, सुजाता बनसोड आदी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Vidarbha news bureau, Amravati.